तर तसं आमचा गेली दहा दिवस आतून चालूच आहे, पण आणखी आजपासून जास्त जोमात सुरू करू आम्ही. बाकीच्या गाठी भेटी घेणं हे आमचं गेली एक महिन्यापासून चालूच आहे आणि पक्षाने मला तिकीट दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंधरा तारखेला मतदार लोक मला भरपूर मताने निवडून देतील अशी मी त्यांच्याकडूनही इच्छा व्यक्त करते. कारण माझे मिस्टर वीस वर्ष झाले कळंबोलीमध्ये सक्रिय कार्यकर्ते आहेत. शिवाय मीही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करतीये. गेली बारा वर्ष मी बचत गट चालवले, त्याच्यामधून छान असे उपक्रम राबवले. महिलांसाठी खेळ पैठणीचा असो, हळदी कुंकू असो किंवा स्वामीच्या मंदिरामध्ये कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याच्यामध्ये गेली चौदा वर्ष सक्रियपणे काम करत आहे. आणि मिस्टरांचं पण खूप छान योगदान आहे. त्यांच्या
विक
त्यांच्या पाठिंब्यामुळे मी आज इथपर्यंत आहे.
विकासाच्या कोणत्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढवत आहात?
आता इथे जर पाहिलं तर पाण्याची खूप मोठी समस्या असते, लाईटची समस्या असते, महिलांना बेरोजगार आहे, तरुणींसाठी हे शिक्षण झालेले आहेत पण त्या घरात बेरोजगार म्हणून बसलेले आहेत, तर त्यांच्यासाठी मी नक्कीच कामाचं नियोजन करेल, जॉबचं नियोजन करेल. जे काही मला पक्षावरून जबाबदारी देतील, मी ती स्कीम येईल ती मी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं आश्वासन देते.
गेल्या निवडणुकीत आपला अ, पराभव झाला होता. यावर्षी आपण पुन्हा एकदा ही निवडणूक लढवत आहात, तर काय वाटतं, आपला विजय नक्की होणार का? आणि यावर्षी पुन्हा आपण पालिकेची निवडणूक लढवत आहात, तर आपल्याला काय वाटतं, आपला विजय निश्चित आहे का?
जे काही पहिल्या वेळेस आमच्याकडून जे छोट्या छोट्या चुका झाल्या त्या आम्ही गेली आठ वर्षामध्ये सुधारण्याचा भरपूर प्रयत्न केलेला आहे आणि मतदार लोकांचा विश्वास संपादन केलेला आहे. जरी माझी सीट गेली होती तरी मी कुठेही खचून न जाता आम्ही नेहमीच प्रवाहामध्ये राहिलो. जे काही वरचे वरिष्ठांनी आम्हाला जे काही कामाची किंवा आमच्यावर जबाबदारी दिली ती नेहमीपणे मी पार पाडत राहिलेली आहे. मतदारांना एवढंच आवाहन करेल की तुम्ही सकाळी लवकर उठून मतदान करायला जा आणि ज्यावेळेस मतदान होईल त्यावेळेला तुम्हाला निश्चितपणे आम्ही आम्हाला निवडून दिलं तर आम्ही तुमच्या सेवेसाठी हे तुम्ही पंधरा तारखेचा आम्हाला एक दिवस द्या, त्याच्यानंतरचे पाच वर्ष आम्ही तुमच्या सेवेसाठी निश्चितपणे झगडत राहू. तर तसं आमचा गेली दहा दिवस आतून चालूच आहे, पण आणखी आजपासून जास्त जोमात सुरू करू आम्ही. बाकीच्या गाठी भेटी घेणं हे आमचं गेली एक महिन्यापासून चालूच आहे आणि पक्षाने मला तिकीट दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंधरा तारखेला मतदार लोक मला भरपूर मताने निवडून देतील अशी मी त्यांच्याकडूनही इच्छा व्यक्त करते. कारण माझे मिस्टर वीस वर्ष झाले कळंबोलीमध्ये सक्रिय कार्यकर्ते आहेत. शिवाय मीही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करतीये. गेली बारा वर्ष मी बचत गट चालवले, त्याच्यामधून छान असे उपक्रम राबवले. महिलांसाठी खेळ पैठणीचा असो, हळदी कुंकू असो किंवा स्वामीच्या मंदिरामध्ये कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याच्यामध्ये गेली चौदा वर्ष सक्रियपणे काम करत आहे. आणि मिस्टरांचं तर खूप छान योगदान आहे. त्यांच्या
विक
त्यांच्या पाठिंब्यामुळे मी आज इथपर्यंत आहे.
विकासाच्या कोणत्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढवत आहात?
आता इथे जर पाहिलं तर पाण्याची खूप मोठी समस्या असते, लाईटची समस्या असते, महिलांना बेरोजगार आहे, तरुणींसाठी हे शिक्षण झालेले आहेत पण त्या घरात बेरोजगार म्हणून बसलेले आहेत, तर त्यांच्यासाठी मी नक्कीच कामाचं नियोजन करेल, जॉबचं नियोजन करेल. जे काही मला पक्षावरून जबाबदारी देतील, मी जी स्कीम येईल ती मी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं आश्वासन देते.
गेल्या निवडणुकीत आपला अ, पराभव झाला होता. यावर्षी आपण पुन्हा एकदा ही निवडणूक लढवत आहात, तर काय वाटतं, आपला विजय नक्की होणार का?
तर तसं आमचा गेली दहा दिवस आतून चालूच आहे, पण आणखी आजपासून जास्त जोमात सुरू करू आम्ही. बाकीच्या गाठी भेटी घेणं हे आमचं गेली एक महिन्यापासून चालूच आहे. आणि पक्षाने मला तिकीट दिल्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंधरा तारखेला मतदार लोक मला भरपूर मताने निवडून देतील अशी मी त्यांच्याकडूनही इच्छा व्यक्त करते. कारण माझे मिस्टर वीस वर्ष झाले कळंबोलीमध्ये सक्रिय कार्यकर्ते आहेत. शिवाय मीही त्यांच्या खांद्याला खांदा देऊन काम करतीये. गेली बारा वर्ष मी बचत गट चालवले, त्याच्यामधून छान असे उपक्रम राबवले. महिलांसाठी खेळ पैठणीचा असो, हळदी कुंकू असो किंवा स्वामीच्या मंदिरामध्ये कुठलाही कार्यक्रम असेल तर त्याच्यामध्ये गेली चौदा वर्ष सक्रियपणे काम करत आहे. आणि मिस्टरांचं तर खूप छान योगदान आहे. त्यांच्या
विक
त्यांच्या पाठिंब्यामुळे मी आज इथपर्यंत आहे.
विकासाच्या कोणत्या मुद्द्यावर आपण ही निवडणूक लढवत आहात?
आता इथे जर पाहिलं तर पाण्याची खूप मोठी समस्या असते, लाईटची समस्या असते, महिलांना बेरोजगार आहे, तरुणींसाठी हे शिक्षण झालेले आहेत पण त्या घरात बेरोजगार म्हणून बसलेले आहेत, तर त्यांच्यासाठी मी नक्कीच कामाचं नियोजन करेल, जॉबचं नियोजन करेल. जे काही मला पक्षावरून जबाबदारी देतील, मी जी स्कीम येईल ती मी त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं आश्वासन देते.
गेल्या निवडणुकीत आपला अ, पराभव झाला होता. यावर्षी आपण पुन्हा एकदा ही निवडणूक लढवत आहात, तर काय वाटतं, आपला विजय नक्की होणार का? आपल्या मिसेस पनवेल पालिकेची निवडणूक लढवत आहे, त्यांनी उमेदवारी अर्ज भरलेला आहे, तर काय मतदारांना काय सांगाल?
नमस्कार. खरं तर ही निवडणूक दुसऱ्यांदा मी लढतोय. माझी मिसेस लढते. माझ्या कामाच्या जोरावरती, तिने तिच्या केलेल्या कामाच्या जोरावरती लोकनेते रामशेठ ठाकूर आणि आमदार प्रशांतदादा ठाकूर यांनी जो माझ्यावरती विश्वास दाखवला, प्रथमतः मी त्यांचे आभार मानतो. कारण एक सर्वसामान्य कार्यकर्ता नोकरी करत करत समाजसेवा करत असताना निवडणूक लढवणं सध्याच्या या काळामध्ये सोपं नाही आहे, तरी परंतु त्यांनी माझा विश्वास दाखवला आणि त्यांच्या विश्वासाला आणि जनतेच्या विश्वासाला मी तडा जाऊ देणार नाही. पंधरा दिवस फक्त जनतेने माझ्यासाठी द्यावेत. मी राहिलेली पुढचे पाच वर्ष ज्या लोकसभे म्हणजे वरून योजना येतात किंवा पंतप्रधानांची योजना येतात, राज्य सरकारकडून योजना येतात, महापालिकेच्या योजना येतात, माझं एक उद्दिष्ट आहे, प्रत्येक घरामध्ये शासकीय योजनाचे किमान दोन तरी लाभार्थी झाले पाहिजेत. कारण आज काही लोकांच्या घरामध्ये बेरोजगार तरुण आहेत, काही मुली बेरोजगार आहेत. मग या मुलींसाठी, या तरुणांसाठी एखादं असं दालन तयार करता येईल की यांना बेरोजगारापासून मुक्त करता येईल, त्यांना स्वयंरोजगार कसा देता येईल, त्यांना नोकरी कशी देता येईल. या ठिकाणी एअरपोर्ट झालंय, त्या ठिकाणी काही बरेचसे तरुणांना जॉब मिळू शकतात. आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्या माध्यमातून आम्ही त्यांना नोकरीला लावण्याचा तिथे प्रयत्न करणार आहोत. बाकी समस्या तर या रोड रस्ते हे होणारच आहेत महापालिकेमध्ये, परंतु ज्या बेसिक समस्या आहेत लोकांच्या, त्या बेसिक समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.